अहमदनगर शहरात दहशत निर्माण करणारा खरा सूत्रधार कुणाल भंडारीच आहे का? कुणाल भंडारीला पोलिसांचा तर वरदहस्त नाही ना? न्यायालयातून पसार झालेल्या कुणाल भंडारीला पोलीस ताब्यात घेतील का? संबंधित घटनेतील मुख्य सूत्रधारापर्यंत पोलीस पोहोचतील का? अहमदनगर शहरात घडलेल्या गंभीर घटनांचा पोलीस योग्य तपास करतील का? कुणाल भंडारीला असं कृत्य करण्यासाठी कोणत्या राजकीय मंडळींचे पाठबळ मिळत आहे का? एकेकाळी एकोप्याने गुण्या गोविंदाने शांततेत राहणाऱ्या या अहमदनगरला कोणाची नजर लागली? गुन्हेगारीत अतिसंवेदनशील असलेल्या अहमदनगर शहरात अलीकडील काळात काही समाजकंटकांकडून, गुंड प्रवृत्तीच्या लोकांकडून मोठ्या प्रमाणात दहशतीचं वातावरण निर्माण होत आहे. हे कृत्य करणाऱ्यांची इतकी मजल गेली आहे की आता एकाच दिवशी अनेक गंभीर गुन्हे घडवून आणले गेले. या घटनेने अहमदनगर शहरासह संपूर्ण जिल्हा हादरून गेलाय. गेल्या एक दीड वर्षापासून अहमदनगरमध्ये अनेक गुन्हे आणि गुन्हेगार वाढले असून यामुळे शहराचं वातावरण गढूळ झालंय. नगर शहर आणि जिल्ह्यात गेल्या दीड वर्षात सुरुवातीला महिन्यातून एक दोन गंभीर घटना, त्यात दोन गटात वाद, हाणामाऱ्या आणि जीवेठार मारण्याच्या हेतूने जीवघेणे हल्ले व्हायचे आणि यामुळे कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होतोय. पण हे प्रकार पोलिसांनी गांभीर्याने घेतले नसल्यानेच या घटना वाढत गेल्या आणि महिन्यातून एक दोन होणाऱ्या घटना वाढत जाऊन शहरात दररोजच असे गैरप्रकार, एकमेकांच्या जीवावर उठणाऱ्या मारहाणीच्या जीवघेण्या हल्ल्याच्या घटना घडू लागल्या. पण तरी देखील आरोपींवर कुठलीच कठोर कारवाई होत नसल्याने आरोपींचं धाडस वाढतच गेलं आणि याचा परिणाम म्हणजे या आरोपींनी आपल्या साथीदारांना सोबत घेत टोळ्या बनवत शहरात धुडगूस घालत प्राणघातक हल्ले किंवा शहराचं वातावरण बिघडेल असं कृत्य करण्यास सुरुवात करू लागले. आणि मग शहरात दररोज एखादी घटना घडू लागली होती. पण अहमदनगर शहरात अठरा जून रोजी एकाच दिवशी एका जमावाने मोठी दहशत माजवत विविध गंभीर गुन्हे घडवून आणले आणि या जमावात बजरंग दलाचा कुणाल भंडारी याचा देखील समावेश आहे.
कुणाल भंडारी आणि त्याच्या अनेक साथीदारांनी रामवाडी परिसरात रात्रीच्या वेळी हातात लाकडी दांडके घेऊन दुचाकींवरून जाऊन मोठ्याने घोषणाबाजी केली. दरम्यान रस्त्यावर काचेच्या बाटल्या फोडल्या. अहमदनगर शहरातील दिल्ली गेट परिसरातील मशिदीवर तसेच चितळे रोडवरील दर्ग्यावर दगडफेक केली. त्यानंतर पाईपलाईन रोड येथील फाईव्ह स्टार बेकरीत झोपलेल्या कामगारांना जीवेठार मारण्याच्या उद्देशाने प्राणघातक हल्ला केलाय. या हल्ल्यात तीन कामगार गंभीर जखमी असून त्यांच्यावर सध्या उपचार सुरू आहे, तर त्यातील एक जण चिंताजनक आहे. मात्र कुणाल भंडारीच्या या टोळीने नेमकं हे कृत्य का केलं? शहराची शांतता भंग करून कुणाल भंडारीने नेमकं काय साध्य केलं? त्या बेकरीतील कामगारांना संपवण्याचा कटकारस्थान त्या दहशत माजवणाऱ्या टोळीनं का केलं? कोणाच्या सांगण्यावरून केलं? शहराचं वातावरण दूषित करण्यामागचा मुख्य सूत्रधार हा कुणाल भंडारीच आहे का, असा प्रश्न उपस्थित होतोय. तसेच अहमदनगर शहरात एकाच दिवशी अनेक गंभीर गुन्हे घडल्यावर पोलिसांनी त्याला एका गुन्ह्याप्रकरणी ताब्यात घेत न्यायालयासमोर हजर केलं. त्याला जामीन पण मिळाला. मात्र इतर गुन्ह्यात त्याला संशयित म्हणून पोलीस ताब्यात घेण्याआधीच तो कुणाल भंडारी का पसार झाला? त्याला नेमकी भीती कशाची होती? तसेच नगर शहरात एकाच दिवशी इतक्या घटना घडतात, मग पोलीस प्रशासन करतंय तरी काय? तसेच या घटनेतील कुणाल भंडारीला पोलिसांचा तर वरदहस्त नाही ना? न्यायालयातून पसार झालेला कुणाल भंडारी याला पोलीस ताब्यात घेतील का? संबंधित घटनेचा मुख्य सूत्रधार यशापर्यंत पोलीस पोहोचतील का? या गंभीर घटनांचा पोलीस योग्य तपास करतील का? कुणाल भंडारीला असं कृत्य करण्यासाठी कोणत्या राजकीय मंडळींचं पाठबळ तर मिळत नाही ना? असे एक ना अनेक प्रश्न आता उभे राहिलेत. एकंदरीतच अहमदनगर शहरात शांतता अबाधित राहिलेली आणि सर्व नगरकर एकोप्याने गुण्या गोविंदाने राहत असताना गेल्या एक दीड वर्षात या अहमदनगरला नेमकी कोणाची नजर लागली असा मोठा प्रश्न नगरकरांना पडलाय. Bureau report, news today twenty four, Ahmednagar.